मित्रांनो, आपला ऊस हार्वेस्टरने जातो. इथं पाईपलाईनची त्रुटी असल्यामुळे इथं काही ऊस राहिले होते, ते कोयत्याने कट केले आणि लगेच पुढच्या सरीमध्ये नेऊन टाकले आम्ही. तिकडे बघा हार्वेस्टर थांबलेले. आता घरून नाश्ता आला होता, मग सगळ्यांनी आम्ही नाश्ता करायला बसलो सगळेजण. इथं पोहे आणले होते घरून. तिथे ऑपरेटर, ट्रॅक्टर ड्रायव्हर सगळेजण आम्ही एकत्र सोबत नाश्ता केला आणि लगेच पुढच्या कामाला लागलो. तर हार्वेस्टरचं सध्या इनफिल्डर एकच आहे, तर थोडा वेळ बसायला वेळ भेटतोय. ऊस बघा आपला कसा आलाय मित्रांनो. उभा ऊस आहे, त्याच्यामुळं हार्वेस्टरमध्ये काही नुकसान होत नाही जास्त, पडलेलं वगैरे नाहीये. तर बघा मित्रांनो, सकाळी 9 वाजल्यापासून मशीन चालू होती. आता ह्या बांधापर्यंत, मधल्या बांधापर्यंत ऊस झालेला आहे. आता इकडचा फोड फोडणार आहे ते लगेच. आडव्या सऱ्यांनी गेल्यामुळे थोडेसे इथं ऊसाचे नुकसान झाले आणि पाठीमागच्या फडामध्ये जे बांधाच्या कडीनं जे ऊस राहिले होते ते मशीन घेत नव्हती, तर असे सरीवरती आम्ही हातरून ठेवलेत, ते नंतर मशीनने घेता येते. बघा मित्रांनो, आपला ऊस इकडचा भरपूर वाढलेला आहे. माल बघा कसा पडतोय, एक नंबर माल पडतोय. 35 ते 40 कांड्यावरती आपला ऊस आहे हा आणि भरपूर पडलेला आहे. सकाळी 9 वाजल्यापासून मशीन चालू आहे, तर आता 10:30 वाजलेत, तरी पण आम्ही ऊस टाकायचं बंद केलेलं नाही. तशी मेहनत तर आपल्याला घ्यावीच लागेल, कारण की ऊसाचं नुकसान जर करून घ्यायचं नसेल तर मेहनत करावी लागेल. तर ऑपरेटरची शिफ्ट चेंज झाली होती, तर ते पहिले जे ऑपरेटर आहेत ते वापस आले, नवीन ऑपरेटर येतील आता दुसरे. बघा आता त्यांनी मला कॅबिनमध्ये बसवलं. चला म्हटलं बसून बघावं कसं वाटतंय मशीनच्या कॅबिनमध्ये बसून. कॅबिन तर एकदम फुल पॅक केलेली आहे, मध्ये AC वगैरे लावलेलं आहे.
नाही पात्र चाललंय. चिपले ना आता ड्रायव्हर पडले, हे ड्रायव्हर पडले.
तर मित्रांनो, रात्रीचे 1:30 वाजले जवळपास आणि आता पाचट चिमल्यासारखं झालं होतं, त्यामुळे मशीन बंद केली. मशीन अडकत होतं पाचट. हे बघा इथं जाळ करून आता शेकोटी करतोय आम्ही. बाकीचे सगळे ऑपरेटर, ट्रॅक्टर ड्रायव्हर तर झोपलेत, आम्ही 2-4 जण होतो. हे बघा एक ऑपरेटर आहेत, हा भाऊ आहे आणि आणखी एक जण आहे तिथं. हे बघा ते पण एक इनफिल्डरचे ऑपरेटर आहेत. आता बघा कसले काळे झालेत माझे ऊस उचलून.
मोबाईल घेतला नाही.